रामगड शिवारात तीन वर्षाच्या चिमुकलीचा लटकलेल्या अवस्थेत झाडाला मृतदेह आढळला. या घटनेने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सदर घटना आज गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली आहे. पती पत्नीत वाद झाल्यानंतर मी माझ्या मुलीला घेऊन जातो असे म्हणत पतीने तीन वर्षाच्या मुलीला सोबत घेऊन घर सोडले. त्यानंतर त्याचा मृतदेह वडिलाचा मृतदेह मंगळवारी सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान इमामपूर रोड या भागात गळफास घेतलेल्या अवस्थेत मिळून आला. परंतु मुलगी मात्र अद्याप सापडलेली नव्हती. मात्र ग्रामीण पोलिसांनी पथक व नातेवाईक मुलीचा शोध घेत आहेत. याच दरम्यान जयराम शहादेव बोराडे राहणार भाटसांगवी वय तेहतीस असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. जयराम याच्या पत्नी सध्या माहेरी औरंगपूर येथे आहेत. किरकोळ कारणावरून त्या दोघांमध्ये मंगळवारी भांडण झाले होते. या भांडणानंतर जयराम याने मी माझ्या मुलीला घेऊन जातो असे म्हणत तीन वर्षाच्या अक्षराला सोबत घेऊन घर सोडले होते. त्यानंतर नंतर त्याचा मृतदेह इमामपूर रोडवर गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मात्र बीड ग्रामीण पोलीस त्याच्या त्या मुलीचा शोध घेत होते. अक्षरशः आज त्याची मुलगी ही रामगड शिवारामध्ये एका लिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आढळून आले आहे. त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. यावेळी नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालय परिसरामध्ये मोठा आक्रोश व्यक्त केला आहे.
काय सांगू तुम्हाला, जावाची जावाची काय काय सांगू तुम्हाला, बरंच म्हणू का वाईट म्हणू बाप्पा? बाप्पा मी काय म्हणू, केलंय माझ्या लेकराला एवढं.
दिनांक नऊ नऊ पंचवीस रोजी एक दुपारी चारच्या दरम्यान इमामपूर शहरामध्ये जयराम बोरवडे यांचा गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. त्याबाबत मृतदेहाचे पोस्टमार्टम वगैरे करून पुढील कार्यवाही करण्यात आली आहे. आणि त्या दरम्यान त्यांच्यासोबत एक त्यांची तीन वर्षाची मुलगी अक्षरा नावाची मुलगी होती, पण ती मिळून येत नव्हती. त्याबाबत शोध चालू होता. आज रोजी सदर मुलीचाही गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आपल्या रामगड परिसरामध्ये आढळून आलेला आहे आणि ते पुढील कार्यवाहीसाठी मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. अधिक तपास सुरू आहे.
काय नेमकं कारण आहे कुटुंब?
कारण वगैरे त्याबाबत अजून तपास चालू आहे. कुठल्या कौटुंबिक कारण आहे का इतर कारण आहे, कशामुळे त्या पित्याने स्वतः गळफास घेतला आणि मुलीला अशा प्रकारचा गळफास दिल्याचा प्रकार दिसून येत आहे. अधिक तपास सुरू आहे.
या प्रकरणात काही पथकं वगैरे?
यामध्ये तीन वेगवेगळे पथक तयार करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या अँगलने तपास करण्यात येत असून अ, त्याचे पुरावे वगैरे हस्तगत करणं चालू आहे. एकंदरीत सध्या जे काय तपास करण्यात आलं यावरून जे काय मुलीचे वडील आहे त्यांनीच कुठल्या तरी कारणाने मुलीला गळफास दिला असावा अशी शक्यता असून त्यांनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असण्याची शक्यता आहे.